नमस्कार, Annushiv Vlogsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रोहिणी. सर्व ताईंना, सर्व मावशींना माझा नमस्कार. आज आपण घटस्थापनेची पूजा बघणार आहोत. तर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार, सोमवारी घटस्थापना करायची आपल्याला. तर शुभ वेळ आहे सकाळी नऊ ते पावणे अकरा वाजेपर्यंत. चला आता आपण घटस्थापनेची पूजा बघू. मी लहानपणापासून जशी आजीची, मम्मीची आणि आता सासूबाईंची घटस्थापना बघितलेली होती, मी त्याच पद्धतीने आता मी स्वतः पण घटस्थापना करते. मी आमच्या इकडची घटस्थापनेची पद्धत तुम्हाला दाखवते. आधी मी चौरंग घेतला, चौरंगावरती लाल बसणं ठेवलं. त्याच्यानंतर तांदळाची रास मांडून दिवा प्रज्वलित केला. आता मी आमची तुळजाभवानी कुलदैवत आहे तिचा फोटो ठेवला. तुमचं जे कुलदैवत असेल त्या देवीचा फोटो ठेवायचा. इकडे विड्याच्या पानावरती आपण गणपती बाप्पा स्थापित केले. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, फुल व्हायचं. गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर आता आपण इथे विड्याचे पाच पानं ठेवणार आहोत. त्याच्यावरती आपल्याला आपले घरातले जे देव आहे, देवांचे जे टाक असतात ते ठेवायचे असतात. अशा पद्धतीने पाच पानं ठेवून घ्यायचे. त्याच्यानंतर मी ही टोपली घेतली आहे. टोपलीमध्ये केळीचं पान ठेवायचं. इथे आपल्याला आता घट मांडायचा आहे. तर मी मळ्यातून काळी माती आणलेली होती आमच्या मळ्यातली, ती माती आपण आता खाली केळीच्या पानावरती टाकतोय. केळीच्या पानावरती माती टाकून घ्यायची, अर्ध्याला वरती माती टाकून घ्यायची, थोडीच माती टाकायची, बाकी ठेवायची आणि मध्ये थोडासा असा खोल खड्डा करायचा. त्याच्यामध्ये आपल्याला घट ठेवता आला पाहिजे आणि जेणेकरून घट आपला हलला नाही पाहिजे. अशा पद्धतीने खोल हे करून बाजूने माती टाकून घ्यायची. इकडे मी मातीचा घट घेतला आहे, त्याच्यावरती स्वस्तिक काढून आपण लाल धागा म्हणजे जो धागा भेटतो तो धागा घटाला बांधून घेतला आहे. आता आमच्याकडे गहू पेरता, मी गहू पेरतीये मातीमध्ये. खूप दाट पण गहू टाकायचे नाही, थोडे पातळसरच टाकायचे, कारण खूप दाट पण आहे ना मग ती बुरशी धरता. पातळ टाकली ना तर ती छान धान्य आपलं छान उगतं. आता धान्य पेरून झालं आहे, त्याच्यावरती आता आपण माती टाकतोय. चौबाजूनी माती मस्त टाकून घ्यायची. आता मी हा घट आहे ना मातीचा, तो धुवून मस्त घेतलेला होता. आता त्याच्यामध्ये आपण पाणी भरू. घटामध्ये पाणी भरायचं, थोडाच रिकामा ठेवायचा, वरतून नारळ ठेवायचा असताना आपल्याला त्याच्यामध्ये. आता हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आणि इथे आता पाच किंवा सात विड्याचे पानं घ्यायचे. आमच्याकडे पाच घेता, तुमच्याकडे जर सात घेता असेल तर सात घ्यायचे. सहाशे पाच विड्याचे पानं ठेवून घ्यायचे कलशामध्ये. त्याच्यावरती आता नारळ ठेवायचं. आपला घट स्थापित करून झालाय.
ते घट स्थापित केलं आहे. आता आपले जे देव्हाऱ्यात देव असतात, जे देवाचे टाक असतात, तर आता आमच्या देव्हाऱ्यामध्ये जे टाक आहे मी ते ठेवते. तुळजाभवानी, जेजुरीचे खंडेराव, त्याच्यानंतर भैरवनाथ, आपले हे छोटे बालकृष्ण आणि हे कडं असतं. हे सर्व आता मी स्थापित केलं आहे. आता जे आपले देवीचं ओटी भरण असतं ते ठेवू. देवांच्या पुढे ना असं ओटी भरण ठेवून घ्यायचं. आता मी ना वाटीमध्ये पाणी घेतलं आहे. घटाला आहे ना रोज थोडं थोडं पाणी व्हायचं असतं. पाणी थोडंच व्हायचं असतं. पहिल्याच दिवशी थोडं पाणी जास्त टाकायचं, नंतर आहे ना आपला घट पण पाझरतो, त्याच्यामुळे ना पाणी थोडंच टाकायचं. आता मी पूजा करून घेते. आता तुळजाभवानी मातेला आपण हळदी कुंकू वाहिलं. आता सर्व देवांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं. आजी, मम्मी, सासूबाई त्या सर्व असेच घटस्थापना करतात. मग मी पण त्यांचं बघून अशीच आमच्याकडे घटस्थापना करतात. प्रत्येक भागातली पद्धत वेगळी असते. आमच्याकडे नाशिक भागामध्ये अशा पद्धतीतच घटस्थापना करतात. अशी घटस्थापना आमच्याकडे करतात. घटस्थापना साधी आणि सिंपल करते. घटस्थापनेला काही डेकोरेशन वगैरे करत नाही. पण धान्य पेरल्यानंतर धान्य कसं उगतं याला फार महत्त्व असतं. तर मी आता तुम्हाला धान्य कसं उगतं हे पण दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही घटस्थापना केली तर धान्य पण खूप छान उगतं. ही आता आपली पहिली दिवसाची घटस्थापनेची पूजा पूर्ण दिसते तुम्हाला. अशा पद्धतीने घटस्थापनेची पूजा करायची. आता तो दिवा मी छोटा प्रज्वलित केला आहे, पण आमच्याकडे दगडी दिवा प्रज्वलित करता. मी आता हे दाखवण्यासाठी छोटा दिवा केला आहे प्रज्वलित, पण आता मी तुम्हाला मोठा दिवा दाखवते, जो आहे ना ती दगडाचा दिवा आहे. मी दगडी दिवा घेतलेला आहे आणि आता मी ही सव्वा हात वात करते की जी नऊ दिवस अखंड चालू राहण्यासाठी आम आजी, मम्मी, सासूबाई ते आहे ना सव्वा हात वात करता. ती मस्त अशी हातावरती छान वळून घ्यायची. ही सव्वा हात वात केलेली, हा माझा दगडी दिवा आहे. त्याच्यानंतर छोटी काठी म्हणजे छोटी आपलं काठी घ्यायची आणि तिला ही वात पूर्ण गुंडाळून अशा पद्धतीने ठेवली आहे. दिव्यात मी ती घालून पण दाखवली तुम्हाला, पण हा दिवा मी प्रज्वलित नाही करते, मी तो घटस्थापनेलाच प्रज्वलित करणार आहे. आणि तिळीचं तेल वापरायचं. अशा पद्धतीने ही घटस्थापना करायची. मी जेव्हा आता तेवीस तारखेला घटस्थापना करेल तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत पूर्ण शेअर करेल. आता हा तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ काढलेला आहे मी. धान्य बघा किती छान उ-, उतरलेलं आहे. दुसऱ्या दिवशी धान्य उतरलेलं नव्हतं, पण तिसऱ्या दिवशी रात्रीतून धान्य इतकं छान उतरलेलं आहे. छान असं धान्य उतरलेलं आहे आपलं.
आता आपण चौथ्या दिवशीचं पण धान्य कसं उतरलेलं, किती मोठं झालं आहे हे बघणार आहोत. हा आता चौथ्या दिवशीचा व्हिडिओ काढलेला आहे. चौथ्या दिवशी अशा पद्धतीने धान्य दिसतं. इतकं छान धान्य उतरलेलं आहे. धान्याने मस्त दव पकडलेलं आहे, म्हणजे धान्यावरती जे पाण्याचे थेंब दिसत आहे. आणि आता पाचव्या दिवशीचं धान्य किती वाढलं आहे हे बघा. हे बघा, पाचव्या दिवशी इतकं छान आणि सुंदर धान्य उतरलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण घटस्थापना करा. खूप छान धान्य उगतं आणि धान्य उगणं खूप महत्त्वाचं असतं. चला आता व्हिडिओची एंडिंग इथेच करते. Annushiv Vlogsला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डेली व्हिडिओ येतच राहतील.